उपवासाच्या दिवशी ऊर्जा देणारा झटपट आणि पौष्टिक असा भोपळ्याचा पराठा आपण बघणार आहोत. हा पराठा फार जड न वाटणारा, हलका आणि चविष्ट असा आहे. नमस्ते, मी पल्लवी, सिम्पली कुक विथ पल्लवीच्या किचनमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे.
त्यासाठी आपल्याला एक वाटी लाल भोपळा घ्यायचा आहे. दहा ते बारा मी मिरच्या घेतलेल्या आहेत. ह्या कमी तिखटाच्या आहेत म्हणून मी जास्त घेतलेल्या आहेत. तुमच्याकडे जर तिखट असेल तर तुम्ही कमी घेतल्या तरी पण चालतील. दोन ते तीन इंच मी आल्याचा तुकडा हा साल काढून घेतलेला आहे. चवीनुसार मीठ लागणार आहे आणि ते मी मिक्स पीठ घेतलेलं आहे. ह्यामध्ये राजगिरा, जिरं, साबुदाणा आणि भगर आहे. हे सर्व मी एक एक वाटी घेऊन गिरणीमधून हे दळून आणलेलं आहे. हे मिक्स पिठाचं आपण पराठे बनवणार आहोत. आता सर्वप्रथम आपल्याला हे तिन्ही पण मिक्सरमध्ये बारीक ह्याचं वाटण करून घ्यायचं आहे. हे आता आपण मिक्सरमध्ये टाकून घेऊया आणि हे सगळं छान वाटून घेऊया बारीक. आताच आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. हे आता आपण बारीक वाटून घेऊया. छान असं वाटण करून घेतलेलं आहे. आता आपण हे मळून घेऊया पीठ. इथे मी मिक्स पीठं घेतलेली आहेत हे आणि त्यामध्ये आपण हे वाटलेलं मिश्रण सर्व टाकायचं आहे ठेचा. हे जे वाटण केलं होतं ना त्यातच आपल्याला आधी हे मळून घ्यायचं आहे आणि लागेल तसंच पाणी घालायचं आहे. आधीच जास्त पाणी काही घालू नका. या भोपळ्याच्या भाजीतच आपल्याला किंवा या भोपळ्यातच आपल्याला पीठ मिसळून घ्यायचं आहे छान. हे वाटण पण मी बिन पाण्याचंच केलं होतं, भोपळ्याला पाणी सुटतं. आणि जर भोपळा खिसून टाकला किंवा जाडसर आपण हे वाटण ठेवलं तर मग पराठे आहेत ना हे फाटण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे आपल्याला बारीक वाटून घ्यायचं आहे हे सर्व. फक्त साबुदाणा किंवा भगर फक्त खाण्यापेक्षा असं मिक्स पिठं खाण्यासाठी पण चांगले आणि पचण्यासाठी पण चांगले असतात. आता ह्याला थोडा आपण तूप लावूया आणि एक दोन मिनटं अजून याला छान आपण मळून घेऊया. जितका आपण मऊ मळणार तितके पराठे हे छान असे मऊ होतात. इथे आपलं पीठ हे मळून झालेलं आहे. लावण्यासाठी मी इथे पिठी घेतलेली आहे आणि आपल्याला तूप लागणार आहे. चला तर मग आता आपण पराठे लाटायला घेऊयात. इथे आपल्याला छान असं लाटून घ्यायचं आहे. हे पीठ लावून लाटायचं आहे, त्याला आपण तूप लावून घेऊया थोडं. आणि आपण चपाती कशी लाटतो तसंही पुन्हा एकदा लाटून घेऊया. आपल्याला हे छान असे पातळ लाटून घ्यायचे. तुम्ही हे दह्यासोबत, चटणीबरोबर छान लागतात हे, किंवा बटाट्याच्या भाजीबरोबर पण हे खूप छान लागतात पराठे. आता याला आपण भाजून घेऊया. ह्याला आता आपण तूप लावून घेऊया. उपवासाचं आहे म्हटल्यावर ह्याला आपण तूप लावायचं आहे, त्याच्यामुळे याची चव छान लागते अजून.
खूप आपला छान असा फुगलेला आहे हा पराठा. आता आपल्याला ह्याला काढून घ्यायचं आहे. आपल्याला सर्व पराठे हे असे बनवून घ्यायचे.
इथे आपला हा उपवासाचा पराठा रेडी आहे. त्याच्याबरोबर घट्टसर असं दही आणि हिरव्या मिरचीचा ठेचा. अजून काय पाहिजे? ही रेसिपी नक्की ट्राय करा. आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत बाय.